G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर येथे सत्त्याण्णववा I C A R स्थापना दिन परिसंवाद संपन्न. भारतीय कृषी अनुसंधान परिषद I C A R नवी दिल्ली आणि संत नामदेव सेवाभावी संस्था हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने संचालित कृषी विज्ञान केंद्र के व्ही के तोंडापूर येथे सत्त्याण्णववा I C A R स्थापना दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी नाविन्यपूर्ण कल्पना या विषयावर एक परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम कृषी विज्ञान केंद्र तोंडापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर पी पी शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडला. प्रमुख उपस्थिती व मार्गदर्शन. परिसंवादाच्या सुरुवातीला संत नामदेव सेवाभावी संस्था हिंगोलीचे अध्यक्ष माननीय खासदार ॲडव्होकेट शिवाजीराव माने यांनी I C A R स्थापना दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले की नवीन तंत्रज्ञान कृषी विस्ताराच्या माध्यमातून थेट ग्रामीण भागापर्यंत पोहोचत आहे. त्यांनी शेतकऱ्यांना आंतरपीक लागवड करण्याचे आवाहन केले. तसेच हळदीच्या साठवणुकीसाठी गट तयार करण्याच्या गरजेवर भर दिला. हिंगोली जिल्ह्याच्या कृषी आराखडा तयार करून शेतकऱ्यांना विविध पिकांची माहिती देण्याचे आवाहनही केले. यानंतर कृषी विज्ञान केंद्र तोंडापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर पी पी शेळके यांनीही I C A R स्थापना दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. त्यांनी शेतकऱ्यांना हवामान आधारित सल्ला पाहून शेतीचे नियोजन करण्याचा सल्ला दिला आणि जैविक निविष्ठांचा प्रचार प्रसार विविध माध्यमातून केला जात असल्याची माहिती दिली. या परिसंवादामध्ये उत्कृष्ट सादरीकरणाबद्दल प्राध्यापक संभाजी माने आणि श्री अनिल ओळंबे यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमास कृषी विज्ञान केंद्र तोंडापूरचे श्री अनिल ओळंबे, विषय विशेषज्ञ उद्यानविद्या श्री अजयकुमार सुगावे, विषय विशेषज्ञ पीक संरक्षण सौ रोहिणी शिंदे, विशेष विषय विशेषज्ञ गृहविज्ञान डॉक्टर अतुल मुराई, विषय विशेषज्ञ कृषी विस्तार श्री साईनाथ खरात, विषय विशेषज्ञ मृदा विज्ञान डॉक्टर कैलास गित्ते, कार्यक्रम सहाय्यक पशुविज्ञान श्री विजय ठाकरे, कार्यालयीन अधीक्षक श्री शिवलिंग लिंगे, सौ मनीषा मुंगल, श्री ओमप्रकाश गुडेवार, श्री गुलाबराव सूर्यवंशी, श्री मारुती कदम, श्री संतोष हाणवते आणि श्री प्रेमदास जाधव उपस्थित होते. तसेच कृषी महाविद्यालय तोंडापूरचे प्राध्यापक लोमटे, प्राध्यापक पारवे, प्राध्यापक जांभळे, प्राध्यापक चापेकर, प्राध्यापक माळोदे, डॉक्टर बुदुकुले बदुकले, प्राध्यापक जलावार, प्राध्यापक घुगे आणि प्राध्यापक श्रीकांत माने हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अतुल मु मुराई, विशेष विशेषज्ञ कृषी विस्तार यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ रोहिणी शिंदे, विषय विशेषज्ञ गृहविज्ञान यांनी केले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.